आपल्याला आपली प्रतिष्ठाने सुरू ठेवण्यासाठी आपल्या दुकानातील मालकांसह कामगारांनाही कोविड टेस्ट करणे बंधनकारक आहे. यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी दिल्यामुळे शहरातील लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी दुकानातील कामगारांसह कोविड टेस्ट करण्यासाठी लाईनमध्ये उभे राहून कोविड टेस्ट करून घेतली. कुठल्या व्यापाऱ्यांनी व कामगारांनी ही कोविड टेस्ट करून घेतली व कुठल्या व्यापाऱ्याने ही कोरोना टेस्ट करून घेतली नाही, तर ही पाहणी करण्यासाठी नेरचे तहसीलदार राजेंद्र चिंतल कुटलवार, तारसांकडे, ग्रामसेवक व अन्य कर्मचाऱ्यांनी आठवडी बाजारातील भाजी विक्रेत्यांचे प्रमाणपत्र तपासून पाहिले. ज्यांच्याकडे कोविड टेस्टचे प्रमाणपत्र मिळाले नाही त्यांनी उद्याला प्रमाणपत्र सोबत ठेवावे. प्रमाणपत्र तपासणीसाठी उद्याला तहसील कार्यालयातील टीम येणार आहे. त्यावेळी ज्या व्यापाऱ्यांकडे प्रमाणपत्र मिळणार नाही त्यांच्या दुकानाला सील करण्यात येईल, असे नायब तहसीलदार राजेंद्र चिंतल कुटलवार यांनी व्यापाऱ्यांना सांगितले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.